तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
माझे मतदान माझे कर्तव्य मतदार जागृती अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांची पलूस शहरात सायकल रॅली. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेत महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 माझे मतदान माझे कर्तव्य अंतर्गत जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सांगली यांच्या अनुषंगाने पलूस पंचायत समिती शिक्षण विभाग पलूस यांच्या वतीनं माझे मतदान माझे कर्तव्य या अंतर्गत मतदार जनजागृती अभियान सायकल रॅलीद्वारे करण्यात आले. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींचा सायकलींना कर्तव्य नाही तर तो आहे आपला अधिकार, उज्ज्वल भविष्यासाठी निवडूया सरकार, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला चला मतदान करूया, जनहिताचे शासन निवडूया, मतदान माझा अधिकार मी नाही चुकवणार इत्यादी मतदान जागृती संदर्भाची घोषणावाक्य असलेले अनेक फलक सायकलींना लावून प्रशालेतून पलूस शहरातून घोषणा देत सायकल रॅली काढण्यात आली. या मतदान जागृती अभियानासाठी उपस्थित असणारे 285 पलूस कडेगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचे नोडल अधिकारी प्रदीप पाटील, राम चव्हाण, संजय डोंगरे, मारुती शिरतोडे यांच्यासह उपस्थित मान्यवरांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अनिल सावंत यांनी करून रॅलीतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सदर रॅलीच्या वेळी प्रशालेचे विजय गायकवाड, सुरेश दाभाडे, पुनाजी साबळे, उषा पाटील, संजय कुंभार व सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदर मतदार जनजागृती अभियान सायकल रॅलीचे नियोजन हिम्मतराव मलमे, पृथ्वीराज पाटील व रोहित शिंदे यांनी केले.
नाही मी चुकवणार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. वोट डालने जाना है, अपना फर्ज निभाना है. आपके हाथों में है ताकत,
आपके हाथों में है ताकत.
सही उम्मीदवार को दे मत. आपापलं बोर्ड वाचायचं सगळ्यांनी.